मला आमदार म्हणा असं मला म्हणणं आणि आणि माझ्या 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 त्यामुळे तुम्हाला एक सगळ्यांना विनंती आहे की मला आता तुम्ही वैभव करा नाईक साहेब हात करा साहेब विधान करा परंतु आता आणखी आमदार नाही मला आमदार म्हणून हात नका पुन्हा आपण एका तेव्हा मात्र आपण समजत की कोणी असतात चढ उतार असतात आणि आपण काय आपण नाव किळा लावून आणलं नाही की हे पद मला जाईल सोडून मिळालं पाहिजे असं पण नसत आज अनेक लोक सांगते की सेक्रेटरी टाईप सुद्धा आहे आणि माझं म्हणणं मी आपल्याच्या पत्रामध्ये आपल्या सगळ्यांकडे पोहोचवलं आहे माझं काय म्हणणं आहे ते गेले दोन दिवस आपण सगळ्यांनी आहे त्यामुळे माझं म्हणणं काय वेगळं त्याच्यापेक्षा असू शकत नाही आणि त्यामुळे येणार येणाऱ्या काळामध्ये आपल्यावर अनेक लोक सांगतील की आम्ही साहेब तुमच्या शोध पर्यंत आहोत काही लोक शर्त काही लोक गळतील हे तुला आम्हाला माहिती आहे काही लोकांची पान सुटतील परंतु जी असतील त्या शेवटच्या माणसांपर्यंत आपण शेवटचा माणूस जोपर्यंत आपल्यावर आहे तोपर्यंत आपण काम करायचा असा निश्चय या ठिकाणी केला आहे आणि तो निश्चय लोकशाहीमध्ये एखाद्या कार्यकर्त्याच्या विरोधात आपल्या विरोधात काम केलं पूर्ण आज भाग दिसेल तर त्यांच्यावर आम्ही राष्ट्रीय करण्यास कोणी पडणार नाही या मतदारसंघातील सरकारी कर्मचारी यांनी पण लक्षात घेतलं पाहिजे की या मतदारसंघातील भारत मतदार लोक माझ्या पाठीशी आहेत आणि या भारत मतदारांबरोबर आज तुमच्यासारखे हजारो लोक आज पराभव जाऊन माझ्या पाठीशी आहेत आणि त्यामुळे ताकद माझी रस्त्यामध्ये ताकद जी आहे आणि जर कोणी कोणाला उभा त्रास देण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे ही ताकद आपण रस्त्यावर उतरून त्यांना न्याय दिला असणार